Good morning student.
Good morning.
तर मुलांनो, आज आपण आपल्या पुस्तकातील एक सुंदर अशी कविता घेणार आहोत, ज्याचं नाव आहे अग्गोबाई ढग्गोबाई. म्हणायची का मग? रेडी? मी म्हणेन, माझ्या मागे तुम्ही म्हणायचं आणि जशा माझ्या कृती आहेत, ऍक्शन आहेत, त्या पद्धतीने ऍक्शन करायचं. Okay, ready? 1, 2, 3, start. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ.
अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
थोडी ना थोडकी लागली फार.
थोडी ना थोडकी लागली फार.
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार.
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार.
अग्गोबाई ढग्गोबाई, वारा वारा गर्रा गर्रा सो सो सुम.
अग्गोबाई ढग्गोबाई. वारा वारा जरा जरा सो सो सुम.
ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम. वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी.
वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी.
आकाशाच्या पाठीवर चमचम छडी.
आकाशाच्या पाठीवर चमचम छडी.
खोल खोल जमिनीचे उघडून दार.
खोल खोल जमिनीचे उघडून दार.
बुड बुड बेडकाची बडबड फार.
बुड बुड बेडकाची बडबड फार.
डुंबयाला डबक्याचा करूया तलाव.
डुंबायाला डबक्याचा करूया तलाव.
साबू बिबू नको, थोडा चिखल लगाव.
साबू बिबू नको जरा चिखल लगाव.
अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई. मस्त, व्हेरी गुड.